रामकृष्ण हरी. भाग विसावा. श्री खाजगीवाले यांनी पुढाकार घेऊन काढलेल्या रथयात्रेसाठी पेशव्यांनी मदत केली. पेशवे सरकारांनी श्री खाजगीवाले यांना या रथयात्रेसाठी पंढरपूर शहराजवळील कौठाळी गाव इनाम म्हणून व वाखरीची चौथाई दिली. त्यावेळेपासून या कौठाळी गावातील वडार समाज, बारा बोलतेदार व आष्टी या गावातील बोलतेदार यांना मानकरी म्हणून नेमले गेले. याचबरोबर बडवे, देवधर व नातू या घराण्यातील देखील मानकरी नेमले गेले. आज तागायत हेच मानकरी कायम आहेत. श्री खाजगीवाले यांनी स्वखर्चाने रथामध्ये बसवण्यासाठी एक फूट उंचीची श्री पांडुरंगाची चांदीची व वरून सोन्याचा मुलामा दिलेली मूर्ती तयार करून घेतली. ही मूर्ती आजही या रथामध्ये बसवून त्याची मिरवणूक काढली जाते. या मूर्तीच्या दोन्ही बाजूस भूदेवी व श्रीदेवी यांच्या पितळेच्या मूर्ती असतात. खाजगीवाले यांच्या मोठ्या रथाचा छोट्या रस्त्याने जाताना त्रास होऊ लागला व एक छोटासा अपघात सन एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये घडला. त्यामुळे पुढच्या काळात रस्त्याच्या रुंदीचा विचार करून रथाचे नि रथाची निर्मिती करण्याचे ठरवले, परंतु खाजगीवाले व मानकरी यांनी विरोध केला. त्यामुळे आज तागायत जुनाच रथ या यात्रेसाठी वापरला जात आहे. ही रथयात्रा पाहण्यासाठी व विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी प्रदक्षिणा मार्गाच्या रस्त्यावर दुतर्फा वारकरी व भाविक खूप गर्दी करतात. ही रथयात्रा वारीचा एक मुख्य कार्यक्रम असून पंढरपूरच्या वारीचे खऱ्या अर्थाने भूषण आहे. भगवान श्रीकृष्णांना गोपाळकृष्ण म्हणूनही ओळखले जाते. गोपाळकृष्ण व त्यांचे सवंगडी जेव्हा गुरामागे गुरे राखण्यासाठी रानावनात जात, त्यावेळी गुरे राखता राखता दुपारच्या वेळी सर्व गोपाळांच्या शिदोऱ्या एकत्र करून एकत्र मिसळून सर्वजण त्या अन्नाचा सुखाने व आनंदाने आस्वाद घेत असत. हाच गोपाळकृष्णांचा व त्यांच्या सवंगड्यांचा गोपाळकाला होय. श्रीमद भागवत व इतर ग्रंथामध्ये या काल्याचे वर्णन आलेले आहे. हा काला सेवन करण्यासाठी स्वर्गातील देव देवता देखील उत्सुक असत. पंढरपूरचा पांडुरंग हा श्रीकृष्णाचा अवतार मानला जातो. अनेक पुराणातील कथांमध्ये या पद्धतीने सांगितले गेले आहे. म्हणूनच पंढरपूरचा पांडुरंग हे आराध्य दैवत मानणाऱ्या वारकरी संप्रदायामध्ये देखील श्रीकृष्णाच्या चरित्रातील विविध विहित प्रसंगांना कीर्तन आणि प्रवचनातून सादर केले जाते. वारकरी पंथामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या भागवत सप्ताहाच्या पारायण सोहळ्याच्या तसेच पुण्यतिथीच्या उत्सवाच्या निमित्ताने काल्याचे कीर्तन करूनच त्या सोहळ्याचा सांगता समारंभ केला जातो. पंढरपूरची आषाढी व कार्तिकीची यात्रा हा वारकरी संप्रदायाचा महासोहळा.
म्हणूनच या यात्रा सोहळ्याचा देखील समारोप पंढरपूर जवळ असणाऱ्या गोपाळपूर या ठिकाणी गोपाळ काला गोपाळकाला करून केला जातो. जे वारकरी आषाढी व कार्तिकीची वारी नियमितपणे करतात ते केवळ एकादशी करून द्वादशीला आपल्या गावी परतत नाही, तर आषाढ व कार्तिक पौर्णिमे दिवशी गोपाळपूर या ठिकाणी होणाऱ्या गोपाळकाल्यामध्ये सहभागी होऊनच आपली वारी पूर्ण झाल्याचे समाधान व्यक्त करतात व नंतरच आपल्या गावी परततात. या गोपाळकाल्याचे वारकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्व आहे. रामकृष्ण हरी.